काही दिवसापूर्वी आपल्या गावी एक अत्यंत दुर्दैवी आणि क्लेशदायक, हृदयाला पिळवटून टाकणारी अशी घटना घडली. सुनील कांबळे हा एक सामाजिक प्रभावी तरुण कार्यकर्ता होता आणि तो माझा जिव्हाळ्याचा एक मित्र होता, माझा कार्यकर्ता होता. दुर्दैवानं काही कारण नसताना त्याच्यावर एक निर्घृण असा हल्ला झाला आणि पिसाळलेल्या मारेकऱ्यांनी निष्पाप अशा माणसाचा जीव घेतला. या घटनेत त्याच्या दुःखावर दुःखाचा डोंगर त्या घरावर कोसळलेला आहे. महूद ग्रामस्थ, व्यक्तिगत मी ह्या कुटुंबाला मी जिवंत असेपर्यंत कधीही वाऱ्यावर राहू देणार नाही. सर्वतोपरी एक माझं कुटुंबाचा घटक म्हणून या घराकडे मी लक्ष नाही, कारण सुनीलचं माझं जिव्हाळ्याचं नातं हे पूर्ण महूद परिसराला माहीत होतं. कार्यकर्त्याच्या कुटुंबावर असं आलेलं संकट हे दुर्लक्षित करण्यासारखं नसतं. त्यात प्रामाणिकपणानं सुखदुःखात सहभागी होण्याचा प्रसंग आहे. मी असो, अभिजित कांबळे, नवनाथ पाटील, सुरेश पाटील, सगळेच या त्यांचे पाटील, सगळे प्रभावी कार्यकर्ते या कुटुंबावर पूर्णपणे लक्ष ठेवून आहे. त्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभा आहे आणि भगवंतानं, परमेश्वरानं सुनीलच्या मंडळीला या दुःखातनं सावरण्याचे एक शक्ती, ताकद द्यावी ही भगवंताच्या चरणी माझी प्रार्थना.